लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि म्हणूनच मशाल चॅनलच्या माध्यमातून आपण प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांची मन आणि मतं ही जाणून घेणार आहोत. आज मशाल स्टुडिओमध्ये भाजपचे कार्यकर्ते प्रशांत पाटील, खरं तर त्यांचं पद मोठं आहे, त्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत काही राजकीय प्रश्नांवर. प्रशांतजी नमस्कार.
नमस्कार. सर्वप्रथम भारत मातेला वंदन करतो आणि दीड कोटी प्रेक्षकांनी खास अगदी पाहिलेल्या या मशाल न्यूज नेटवर्कचं कौतुक करतो आणि खरं म्हणजे चर्चा करण्यापेक्षा आपण गप्पा मारूया अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि या खरं म्हणजे सर्व प्रेक्षकांना अभिनंदन करतोय, सर्वांचे आभार मानतोय की आपण चॅनलवर मला बोलवलं त्याबद्दल.
प्रशांतजी, मला पहिला प्रश्न असा आहे की पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही काम करताय, भाजपच्या वरिष्ठ पदावर आपण आहात. जेव्हा कुठलीही निवडणूक येते त्यावेळेस उमेदवाराच्या पाठीशी पूर्ण पक्ष, पक्षाचे कार्यकर्ते खंबीरपणे उभे राहताना दिसतात.
बरोबर.
तुमच्या पक्षाबाबत पालघरमध्ये वेगळं चित्र दिसतंय की भाजपचे खासदार सुरुवातीचे राजेंद्र गावित, त्याच्यानंतर शिवसेनेचे खासदार राजेंद्र गावित, पुन्हा एकदा त्यांनी तिकीट मागितल्यानंतर भाजपचे कार्यकर्ते म्हणतायत आम्हाला राजेंद्र गावित नको. कारण काय?
तुम्ही लक्षात घ्या, मी प्रत्येक पक्षाला असं वाटत असतं की आपला उमेदवार पाहिजे, तो त्याचा म्हणजे स्वाभाविक ते झालं की स्वाभाविक एक प्रत्येक कार्यकर्त्याचं मन असतं. खरं म्हणजे मी माझी गोष्ट सांगायला जर तुम्हाला, तुम्ही खरोखर मला अगोदरपासून ओळखता, माननीय राजेंद्र गावितांमुळेच प्रवेश केलेला आहे मी भारतीय जनता पार्टीमध्ये. मी खरं म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलेलं आहे. सर्वप्रथम आमच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की आमचा उमेदवार असावा, परंतु मी परत सांगतो, भारतीय जनता पार्टीची त्रिसूत्री कार्यक्रम असतो. सर्वप्रथम देश, नंतर पार्टी आणि नंतर शेवटी मी. आता मी मध्ये त्याच्यामध्ये उमेदवार असेल, माझ्यामध्ये कार्यकर्ता असेल, सर्वप्रथम देश नंतर पार्टी. आता इकडे पार्टी म्हटलं तर आता आपण फक्त भारतीय जनता पार्टी नाही म्हणू शकत, कारण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. मग यामध्ये भारतीय जनता party, Shiv Sena, Rashtrawadi, Republican party आणि त्याबरोबर असलेले सतरा पक्ष असा उमेदवार यांच्यासाठी आता तुम्ही लक्षात घ्या, शेवटी हे सर्व काही ठरवतं ते वरचे नेतृत्व ठरवतं आणि आमचं वरतू नेतृत्व वरचं नेतृत्व हे एवढं सक्षम आहे की खरोखर एक सक्षम माणूस तो आम्हाला देतील आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण उभे राहू.
की पण निवडणुकीच्या तोंडावर जेव्हा पक्षाचे कार्यकर्ते म्हणतायत की आम्हाला हा उमेदवार नको, त्यावेळेस त्याचे बॅड इफेक्ट हे मतदारांपर्यंत पोहोचतात.
मग अशा वेळेस विरोध करण्याचं कारण काय?
नाही, मी परत तुम्हाला सांगतो, तो विरोध नाहीये, कोणा एका पर्सनल माणसाला विरोध नाहीये. त्यावेळी ते खासदार आहेत, ते वेगळ्या पक्षाचे आहेत, आमच्या पक्षाला तो उमेदवारी द्यावा हे एक निर्मळ भावना आहे.
पण तुमची युती आहे,
याच्या हो, आमची युती आहे. तुम्ही प्रथम बघा, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा स्वतः सांगणारच की बाबा तुम्ही चिंतामण वनगांपासून जर आपण बघितलं तर आमचा हा पारंपरिक मतदारसंघ आहे, त्यामुळे ती भावना आहे. परंतु असं कुठल्याही स्पेसिफिक व्यक्तीबद्दल ते नाहीये, स्पेसिफिक गोष्टीबद्दल ते नाहीये, ते उमेदवार आमचा असावा असं आहे. त्यामुळे आता मी म्हणताना मात्र अत्यंत हा तर ती नाही, शिवसेनेची मी परत सांगतोय तुम्हाला की आम्हाला कोणाचीच अलर्जी नाही.
म्हणजे उमेदवार तुमचा म्हणजे कमळ चिन्हावरचा असावा. तुम्हाला तुम्हाला शिवसेनेची अलर्जी काय?
मी परत सांगतोय की Bharatiya Janata Party, Shiv Sena, Rashtrawadi party, Republican party आणि सतरा पक्ष असा ही आमची महायुती आहे. त्या महायुतीमधले जो उमेदवार जो उमेदवार असेल, आणि सर्वप्रथम तुम्ही लक्षात घ्या, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं स्वप्न आहे इस बार चारसो के पार. आणि आम्ही सर्वजण कशासाठी हे सगळं करतोय तर मोदींसाठी. मला सांगा मोदींनी काय, आता आपण जे एक पाढा वाचायला सुरुवात केला तर अगदी तीनशे सत्तर कलम असेल, राम मंदिर असेल, किंवा मी अगदी आमच्या एकशे पंच्याहत्तर योजना आहेत, मग अगदी जनधन योजना असेल, तुमच्या उज्ज्वला योजना असेल, अगदी म्हणजे लहान मूल ज्यापासून जन्माला येतं त्या दिवसापासून अगदी मृत्यूपर्यंत जेवढे जेवढे सामान्य लोकांना जे जे काही लागतं ते ते लोकांपर्यंत म्हणजे शेवटच्या स्तरापर्यंत पोहोचवण्याचं काम हे मोदी सरकारने केलेलं आहे. आम्हा सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं फक्त आणि फक्त हेच आहे की मोदी आणि चारसो के पार. आणि त्यासाठी पालघर, तुम्ही लक्षात घ्या, पालघरमध्ये तर अजून एक हा पालघर अख्खा जिल्हा आहे ज्याचा एक खासदार असणार आहे. तर त्यामुळे आम्हाला आमचा जो मोदी ना मदत करेल, जो एनडीएचा असेल, जो युतीचा असेल, तो खासदार हा आमचा खासदार असेल.
मग चारशे जागांवर फक्त भाजपच त्यांचे उमेदवार उभे का नाही करत? त्याच्यासाठी शिवसेना आणि सतरा पक्ष कशाला पाहिजेत?
सर तुम्ही हा परत तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी आजही, भारतीय जनता पार्टी ही मला मी अत्यंत विश्वासाने सांगतो जगातली सर्वात मोठी पार्टी. परंतु भारत हा सर्वपणे तुम्ही बघितलं, महाराष्ट्र आपण बघितला, भारत देश बघितला, हे वेगवेगळ्या समाजाचे, वेगवेगळ्या विचारसरणीचे, काही काही वेगवेगळ्या आचारसरणीचे ह्या पूर्ण हे. आम्ही बऱ्याच पक्षांना घेऊन गेले दोन वेळा, म्हणजे दोन हजार चौदा पासून आपण सत्तेवर आहोत. आपण एनडीएचे घटक पक्ष म्हणूनच आज आपण असं म्हणताना पण सांगतो ही एनडीएची सत्ता आहे, तर त्यामुळे ही सत्ता ही पूर्ण या एनडीएची आहे असंच आम्ही म्हणतो.
हे आता प्रशांतजी, साधारणतः एक कोटीपेक्षा जास्त प्रेक्षक म्हणजे व्ह्युअर्स या चॅनलला आहेत. फिरून फिरून नका बोलू. शेजारच्या मतदारसंघामध्ये कपिल पाटील भाजपचे आहेत, त्यांना शिवसेना विरोध करत नाहीये.
बरोबर,
पालघरमध्ये शिवसेनेचा उमेदवार आहे राजेंद्र गावित, त्यांना भाजप विरोध करतंय, नेमकं कारण काय?
सर मी अजूनही सांगतोय, अद्यापपर्यंत ज्यावेळी उमेदवार डिक्लेअर होतो, ज्यावेळी नेतृत्व उमेदवार देणार,
नाही नाही, भारतीय जनता पार्टीची लोक पत्रकार परिषदा घेऊन सांगतायत आम्हाला उमेदवार नको.
मी परत सांगतो, भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता ला स्वतःची पार्टी मोठं करण्यासाठी, स्वतःची पार्टीसाठी बोलणं हा त्याचा हक्क आहे. परंतु जी काही योजना इकडे होईल, जे काही नेतृत्व या इकडे निर्णय घेईल त्याच्यामध्ये
म्हणजे उद्या राजेंद्र गावित जर उमेदवार असले तर भारतीय जनता पार्टी त्याच निष्ठेने काम करतील.
सर मी अजूनही सांगतो, राजेंद्र गावित सारखे उमेदवार असतील तर अजून जोमाने काम करेल, कारण ते आमचे खासदार राहून गेलेले आहेत. मी परत परत सांगतोय, दोन हजार अठरा मध्ये ते आठ महिने आमच्याच पार्टीचे खासदार होते, बरोबर. त्यानंतर सुद्धा युतीचे खासदार आहेत ते, मग ते आमचेच खासदार आहेत, ते काही दुसरे नाही आहेत, परके नाही आहेत ते. आम्हाला मी परत सांगतो, सर्वप्रथम देश, नंतर पार्टी, नंतर मी. मी या सदरात आपण सगळे मोडतो. मी मी हा सदर, मी म्हणजे भाजप नाही, मी नाही, मी म्हणजे आपण सर्व, आपण सर्व, आम्ही सर्व युपीएचे घटक सर्व.
मी म्हणजे फक्त भाजप, भाजपचे कार्यकर्ते, फक्त भाजपचे कार्यकर्ते, फक्त भाजपचा उमेदवार, फक्त भाजपचा उमेदवार. म्हणजे तुम्हाला शिवसेनेतून उद्या राजेंद्र गावितांना तिकीट मिळालं तर चालेल?
शंभर टक्के चालेल. मी परत सांगतो, हा निर्णय माझा नाहीये. नेतृत्व ज्यांना तिकीट देईल ते जर तिकीट ते जर ते जर राजेंद्र गावितांना तिकीट दिलं, ज्या दिवशी तिकीट डिक्लेअर होईल त्या दिवशीच्या एका मिनिटानंतर भारतात भारतीय जनता पार्टीतले पालघरचे सर्वच्या सर्व कार्यकर्ते राजेंद्र गावितांचं काम करायला सुरुवात करतील.
ते नेतृत्वानी राजेंद्र गावितांना तिकीट दिलं, कार्यकर्त्यांची भूमिका काय असणार? राजेंद्र गावित निवडून येतील कशाच्या बळावर?
शंभर टक्के, शंभर टक्के. जर मी परत सांगतो तुम्हाला, उमेदवार म्हणून राजेंद्र गावित हे जर आमच्या युतीचे उमेदवार असेल तर एक लाख एक टक्के निवडून येतील सर.
कशाच्या बळावर?
मी परत सांगतो, आपण परत पाठी जाऊया, दोन हजार अठरा पासूनचा आपण इतिहास बघूया. तिरंगी लढत होती, तिरंगी लढतमध्ये आम्ही राजेंद्र गावित भाजपाचे उमेदवार म्हणून जिंकलेले आहेत. फाईट डायरेक्ट झाली तरी आम्ही जिंकलो. आणि ह्यावेळी तर तिरंगी चौरंगी किती रंगी होईल आम्हाला माहित नाही. परंतु मी परत सांगतो, मी ते माझे खासदार आहेत, आजही घटकेला ते या जिल्ह्याचे खासदार आहेत. आणि काही म्हटलं तरी मागे वळून बघितल्यानंतर राजेंद्र गावित हा या तालुक्यासाठी, या जिल्ह्यासाठी आणि एक खरोखर चांगलं काम करणारा माणूस आहे. त्यामुळे उलट त्यांची प्रचार करायला सुद्धा आम्हाला अतिशय चांगलं वाटेल, अतिशय जोरात आम्ही प्रचार करू. पण परत मी परत सांगतो, राजेंद्र गावित उमेदवार जर महायुतीचे असतील तर आमचे प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्या पाठीशी असेल.
ते राजेंद्र गावित नाही नाही माझा प्रश्न असा होता की ते निवडून येतील का, कारण त्यांच्यावर खूप आरोप होत आहे, त्यांनी काम केलेलं नाहीये.
नाही असं आपण म्हणू शकत नाहीये. त्यांचं आता खरं म्हणजे सरकार आमचं हे खरं म्हणजे असा हा आरोप कोण करतं काय करतं मी त्याच्या खोलात कुठेच जाणार नाहीये. परंतु आज बघितलं आपण की आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्यावेळी हे होते, मुख्यमंत्री होते, त्यावेळी आलेला पालघरकडे. आणि त्याच्यानंतर आपण एकनाथ शिंदे साहेब असेल किंवा आमचे माननीय उपमुख्यमंत्री असेल यांच्यामुळे आलेला पालघरकडे जो फंड आहे, जो निधी आहे, तो इतका छान आहे की ज्याच्यामध्ये खरोखर, आणि भाजपाचा कार्यकर्ता तुम्ही बघा, सांगा, ज्यावेळी वरिष्ठ आदेश देतात तो पेटून उठेल. म्हणजे बावीसशे पन्नास बूथ आहेत आमच्या या पालघरमध्ये.
कशाच्या बळावर जिंकणार?
मी त्याच्याचकडे येतोय. मी भारतीय जनता पार्टीची ताकद मी सांगू शकतो, बरोबर, शिवसेनेची ताकद आहे, राष्ट्रवादीची ताकद आहे, पण भारतीय जनता पार्टीच्या ताकदीबद्दल मी अत्यंत हक्काने सांगू शकतो. बावीसशे पन्नास बूथ या जिल्ह्यामध्ये आहेत, या मतदारसंघामध्ये आहेत. त्या प्रत्येक बूथवर आमची माणसं आहेत, त्या प्रत्येकमध्ये बूथ प्रमुख आहेत, त्याबरोबर प्रत्येक बूथमध्ये दहा आमचे कार्यकर्ते आहेत. हे आमचं बूथ रचना झालेली आहे याच्यामध्ये, ती पूर्णपणे महायुतीच्या उमेदवारासाठी लागेल. दुसरं, भारतीय जनता पार्टीचा सर्वात मोठा हुकमी एक काय, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी. मी आजही हक्काने सांगतो, भारताचे प्रधानमंत्री या अख्ख्या विश्वामध्ये अत्यंत अत्यंत प्रामाणिकपणे, त्याचबरोबर अत्यंत प्रसिद्ध असा माणूस आहे. आज तुम्ही कुठेही कुठल्याही क्षेत्रात जा, कुठल्याही क्षेत्रात जा, अगदी कुठे विदेशात जा तरीही त्यांचा बोलबाला, तुम्ही देशात या तरीही बोलबाला. आणि आम्ही मतं मागणार, हे मोदींसाठी मतं मागणार, चारसो पार करण्यासाठी मतं मागणार आणि महायुतीच्या उमेदवारासाठी सगळेजण अहोरात्र झटणार,
म्हणजे मोदींच्या विकास कामांवर किंवा मोदींच्या नावावर शिवसेनेचा खासदार निवडून येणार.
महायुतीचा खासदार निवडून येणार. मी परत सांगतो, तो शिवसेनेचा त्यावेळी राहणार नाही.
नाही, मोदींनी काम केलंय या मतदारसंघात, महाराष्ट्रात एकनाथ शिंदेचं काम आहे की नाही?
शंभर टक्के मी एकनाथ शिंदेचं कौतुक केलं आहे अगोदर, मी पाच मिनिट अगोदर पाठी आपण बॅकला गेलो असेल तर शिंदे साहेबांचं कौतुक केलेलं आहे. शिंदे साहेबांचं खरोखर प्रेम या पालघर जिल्ह्यावर खूप जास्त हे आहे. देवेंद्र फडणवीसांचं प्रेम आहे या पालघर जिल्ह्यावर. पालघर जिल्ह्यावर देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री असताना सुद्धा आणि उपमुख्यमंत्री असताना सुद्धा जी काही कामं केले त्याची मी लिस्ट वाचायला गेलो तर आपल्याला अर्धा तास, एक तास पूर्ण होणार नाही, एवढं पालघरसाठी त्यांनी प्रेम केलं. आणि दुसरं एक सर्वात महत्वाचं महायुतीचा आमचा, म्हणजे शिवसेनेचा असेल, राष्ट्रवादीचा असेल किंवा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार का असावा, ज्यावेळी विकास गंगा या इकडनं जाते, आपण वडोदरा एक्सप्रेस असेल किंवा आपली येणारी बुलेट ट्रेन असेल वगैरे, तो विकास कुठेतरी इकडे पालघरमध्ये आपल्याला आणायचा आहे. आपल्याकडे आहे का, आपण त्या मार्ग मार्गावर आहोत, पण तो त्याच्यापेक्षा जास्त, कारण कधी माणसांनी कधी की बाबा झालं आता आमचं सगळं असं नाही व्हायला पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा सतत काही ना काहीतरी करायच्या प्रयत्नात असतो, त्यामुळे कुठून तरी जास्त तिकडनं फंड आणणे, कुठून तरी जास्त विकासाची कामं करून घेणे आणि पालघरचं जास्तीत जास्त एक काया किंवा ते रूप पलटण्याचं काम हे महायुतीचा उमेदवार करेल असं मला वाटतं.
जे येणारा जो उमेदवार असेल तो.
हो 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 हो.
बहुजन विकास आघाडीमध्ये तुम्ही काम केलंय, बहुजन विकास आघाडीचा उमेदवार आता ह्या महायुतीच्या विरोधात उभा ठाकतोय, काय परिस्थिती निर्माण होईल?
नाही, मी परत सांगतोय बघा, कोणाला कमी लेखायचं कोणाला जास्त करायचं असं नाही, परंतु तरी सांगतोय की जर समजा आज भारतीय जनता पार्टीची ताकद पाहिली, शिवसेनेची ताकद पाहिली आणि राष्ट्रवादीची ताकद पाहिली, बरोबर रिपब्लिकन पार्टी पण आहे, त्याचबरोबर अजून काही पक्ष आहेत आपल्याबरोबर, तर यांची एकत्रित जर आपण टोटल बघितली तर आपण खूप पुढे जातो त्यापेक्षा. एक पहिली गोष्ट म्हणजे गणितामध्ये आपण बघितलं असेल तर जुना इतिहास बघितला, अठराचा इतिहास बघितला, एकोणीसचा इतिहास बघितला, तरी सुद्धा आपण त्याच्यापेक्षा पुढे जातोय. तर त्यामुळे ह्या कॅल्क्युलेशन मध्ये मला वाटतंय की महायुतीचा उमेदवार याकडे जिंकेल.
महायुतीचाच उमेदवार इथे जिंकू शकतो असं तुमचं म्हणणं आहे.
हो, अगदी.
पण पूर्वी शिवसेना पूर्ण होती, ती भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायची आणि त्यामुळे उमेदवार तुमचा निवडून यायचा. आत्ताची परिस्थिती अशी आहे की शिवसेना विभागली गेलेली आहे. तुम्ही राष्ट्रवादीचं नाव घेताय, राष्ट्रवादीचेही दोन तुकडे झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुमच्या उमेदवाराला धोका होऊ शकतो की नाही?
नाही, तुम्ही लक्षात घ्या, आजही शिवसेनेचं जे प्राबल्य आहे, शिवसेनेचं शिंदे आपण म्हणजे शिवसेना त्याची मूळ शिवसेना आपण म्हणायला काही हरकत नाही. आज जिल्हा परिषद असो शिवसेना, नगर परिषद आहे शिवसेना, त्याचबरोबर त्या ठिकाणी गेलेल्या आमदारांनी काम तो शिवसेनेचे, त्यामुळे मला अत्यंत म्हणजे मी पूर्णपणे शुअर आहे या बाबतीत की ही सगळी बेरीज म्हणजे भले ते अर्धी असतील अर्धी असतील, मला वाटतं ते पूर्णत्वानी आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी पूर्णत्वाने आमच्या बरोबर आहेत, त्यांचे कार्यकर्ते मनांपासून आहेत. भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीचं मनोमिलन झालं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि हे मनोमिलनला आपण पर्सेंटेजमध्ये किंवा अर्धे करा की ह्याच्यामध्ये मी जाणार नाही, हे पूर्ण आमचं शंभर टक्के मनोमिलन झालेलं आहे आणि महायुतीचा उमेदवार हा या इकडे जिंकेल असा पूर्ण विश्वास मला.
आता तुम्ही जिल्हा परिषद सांगितलं, नगरपालिका सांगितल्यात, पण या जिल्ह्यामध्ये तीन आमदार हे बहुजन विकास आघाडीचे आहेत. एक तुमच्या विरोधातलाच आहे कम्युनिस्ट, अगदी पाचवाही तुमच्या विरोधातला राष्ट्रवादी, तुमच्याकडे एकच आमदार आहे.
बरोबर, अगदी चांगला प्रश्न आहे, कारण ह्या मला वाटलेलंच होतं की मी ह्या आमदारकीचा आल्यानंतर हा तुमचा प्रश्न येईल, कारण तुम्ही ते ट्रिक क्वेश्चनला मला उत्तरं द्यायची होती.
हम्म
तुम्ही लक्षात घ्या, दोन्ही ह्याच्यामध्ये ज्यावेळी लोकसभा निवडणूक होते, लोकसभेचे विषय, विधानसभेचे विषय, काही काही प्रमाणात ज्या वसई विरारच्या भागामध्ये त्यांचे दोन आमदार, तिसरा अर्धा, म्हणजे आपण तीन आमदार आपण पकडू, कम्युनिस्टांचा जिकडे प्रभाव आहे कम्युनिस्टांचा आणि राष्ट्रवादीचा आपण विक्रमगडमध्ये पकडू. परंतु आजची परिस्थिती तशी नाही. आजची परिस्थिती माननीय नरेंद्र मोदीजींमुळे, माननीय एकनाथ शिंदेजींमुळे, माननीय देवेंद्र फडणवीसांमुळे खूप फरक पडलाय. आज लोकसभेत ज्यावेळी आपण जातो, मी प्रत्येक वेळी माझ्या कार्यकर्त्यांना सांगताना किंवा माझ्या काही लोकांना सांगताना पण मुलाखतीत मी बऱ्याच वेळा सांगितलं की लोकसभेचे एक काम आहे, आपण ते कायदेमंडळ आहे, ज्या ठिकाणची काही काय वेगळी असतात, देशाचे पूर्णपणे ज्या ठिकाणी बघितले जातात, विधिमंडळ काही वेगळं असतं, पुन्हा महानगरपालिका काहीतरी वेगळी असतात. हे लोकसभा आहे आणि लोकसभेमध्ये नरेंद्र मोदींसाठी मी परत परत तोच नावाचा उल्लेख करणं आमच्यासाठी सर्वात मोठं नाव तेच आहे. त्यामुळे नरेंद्र मोदींसाठी लोक महायुतीला मतं देतील. आम्ही केलेल्या दहा वर्षात जी जी कामं केलेली आहेत नरेंद्र मोदींनी, एकशे पंच्याहत्तर योजना असतील, तीनशे सत्तर कलम हटवणं असेल, राम मंदिर असेल, म्हणजे फक्त असं असं नाही की भावनिक हात नाही घालायचे, तुम्हाला उपाशी नाही ठेवायचंय, कुठलाही एकाही माणूस हा उपाशी नाही राहावा म्हणून केलेली रेशनिंग योजना, अन्नधान्य योजना असेल, त्यामुळे अगदी जन्माला आलेल्या मुलापासून ते अगदी मरणापर्यंत केलेल्या संपूर्ण ज्या काही कामामध्ये. आणि विशेष म्हणजे विचार करा, नरेंद्र मोदी हे असे पहिले पंतप्रधान असतील की ज्यांच्यामुळे अगदी शेवटच्या थरामध्ये आलेल्या माणसापर्यंत हा विकास पोहोचलेला. ते दिल्लीमधनं जर एखादा बटन दाबतात तर दोन हजार रुपये जे काही असेल, मी असं म्हणणार नाही ती रक्कम किती असेल, परंतु ती शेवटच्या खात्यापर्यंत पोहोचते. हा खूप मोठं योगदान हे माननीय नरेंद्र मोदीजींचं आहे, भाजपाचं आहे, एनडीएचं आहे, या इकडे महायुतीचं आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये शंभर टक्के महायुतीचा उमेदवार जिंकून येईल.
प्रेक्षको, मोदींचा कार्यकर्ता कसा असतो आणि तो कोणत्याच प्रश्नावर हातबल कसा होत नाही याचं उत्तम उदाहरण आपल्याला प्रशांत पाटील यांनी घालून दिलेलं आहे. या भागामध्ये आपण बघितलं की भाजपचा कार्यकर्ता हा ठाम आहे की आमचाच उमेदवार निवडून येऊ शकतो.